माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल हा देखील एक निर्णय घेतला. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्याचंही सादरीकरण झालं. जवळपास एक कोटी एकोणसाठ लाख माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे गेले. जवळपास हा आकडा अडीच कोटीच्या वरती जाईल आणि म्हणून सप्टेंबर तीसपर्यंत याची मुदत वाढवलेली आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याला पूर्ण वर्षभराचं आर्थिक जे काही तरतूद आहे ती केलेली आहे. त्यामुळे विरोधकांनी किती आकांडतांडव केलं, कितीही गैरसमज पसरवले, खोट्या अफवा पसरवल्या, माझ्या बहिणींची दिशाभूल केली आणि कुठेही कोर्टात गेले तरीसुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कायम सुरू राहील अशा प्रकारचा देखील निर्णय कॅबिनेटमध्ये झालेला आहे. उलट आपल्याला हे सुटसुटीत आणखी कसं करता येईल यासाठी देखील चर्चा झाली आहे. आणि मला वाटतं या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय झाला आहे, त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जी आहे, स्टायपंड देतो आपण दहा हजारापर्यंत, त्या जवळपास दीड लाख लोकांना अपॉइंटमेंट दिलेले आहेत. दहा लाखांचं टार्गेट आहे, त्यावर देखील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला तीस हजार युवकांचं प्र अप्रेंटिसशिपचं टार्गेट दिलेलं आहे आणि ते देखील युद्ध पातळीवर काम चालू आहे. तरुणांच्या हाताला काम मिळेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.